नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार येथे एकाच कुटुंबातील 4 जणांनी आत्महत्या केली. आज सकाळी ही घटना घडली. 25 वर्षीय उमेश लखे, 22 वर्षीय बजरंग लखे या दोन सख्या भावांनी मुगटजवळ रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली. तर त्यांच्या आईवडिलांचे गळफास घेतलेल्या अवस्थेत घरात मृतदेह आढळले. वडील 51 वर्षीय रमेश लखे आणि 44 वर्षीय राधाबाई लखे या दोघांचे मृतदेह घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी भेट दिली. त्या कुटुंबातील 4 जणांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती. रमेश लखे यांचे 20 वर्षापूर्वी हृदयाचे ऑपरेशन झाले होते. त्यांची आरोग्याची समस्या होती. आर्थिक परिस्थिती आणि शारीरिक आजार या कारणामुळे या कुटुंबाने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी व्यक्त केला आहे. स्वविच्छेदन अहवाल आल्यानंतर अधिक स्पष्टता येईल. शिवाय फॉरेन्सिक डिपार्टमेंट आणि पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. सध्या या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
तर काय गावात नेमकी घटना घडली आणि केव्हा हे सगळं समजलं?
हे सकाळी 7:30 7 वाजता एक रमेश होनाजी लखे म्हणून 48 वर्ष असेल आणि त्याची पत्नी राधाबाई रमेश लखे 45 वर्ष आणि त्यांचा मोठा मुलगा उमेश रमेश लखे 25 वर्ष आणि बजरंग रमेश लखे त्याचं 22 वर्ष. एक सकाळच्या 7, 7:30च्या दरम्यान असं पहिला समजलं की मृतावस्थेमध्ये पती पत्नी दिसले आणि त्याच्यानंतर मुलाचा फोन लावला. फोन लावल्याच्यानंतर त्यांचा फोन होत जात नव्हता. मग त्याच्यानंतर ते एकदा 8:30 8 वाजता असं पता लागलं की मुगट रेल्वे स्टेशनला ते दोन्ही मृत अवस्थेमध्ये भेटले.
तर काय शंका आहे इतकं?
शंका तर असं शंका तर काही घातपात तसं काही वाटत नाही. आर्थिक वेळेच्यातून झालं असं मला असं वाटते, कारण 25 वर्षाखाली रमेश होनाजी लखे यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याची परिस्थिती खूपच बिकट होती. त्या आर्थिक याच्यातून झालं असं मला वाटते.
मुलगा मनसेचा काही तालुका उपप्रमुख?
हां, मुलगा सामाजिक कार्य करायचा, मनसेचं कार्य पण करायचा आणि गावातलं पण सर्व सार्वजनिक कार्यक्रम करत गेला, कार्य करत गेला आणि चांगला मुलगा होता, म्हणजे व्यसनी वगैरे काही नव्हता आणि छोटा मुलगा पण दोघंही रोजीरोटी करत गेले.
ओके. काय नाव तुमचं?
बालाजी होणार लखे.
बरं, काय तुमच्या भावांनी आत्महत्या केली, वहिनीने काय झालं, काय वाटते काय?
का आत्महत्या केला आम्हाला काहीच माहीत नाही सर, काहीच वाटणार आम्हाला, शंका काहीच वाटणार काही. आम्हाला काय बाहेर नव्हताच कुठं काही, आमचा नव्हता, भावकीचा नव्हता आणि भावाचा नव्हता आणि भावाचीच नव्हता. प्रत्येक कोण्या गोष्टीचा. त्याला आम्ही नेऊन दवाखान्यात स्वतः केली. एक बार वालचं ऑपरेशन झालं, आम्ही स्वतः पट्टी करून चौघानं स्वतः केलं आम्ही त्याला. ते काय म्हणणार, त्याचे पैसे मागा नाही, कोणी काहीच नाही. आजची नोबल 20 वर्षाची गोष्ट होईल.
20 वर्ष आधी आपण
हां, आजची नोबल कुठे समजा समाधानी आहे आम्हाला. ते पोरं चांगले खायला, ते कामही करायचं, पोरं बी चांगला आता समाधानी समजी हात केला.
कामही करत होते आधी शहरात,
आम्ही समाधान, ते समाधान, कोणतंच कोणाचं शेक नाही कोणावर.
बरं, त्यांना काही शेती वगैरे
शेती आहे हो, शेती आम्हाला वाटणी आमच्या भिडून हात की भावाच्या भावाचं त्याच्या काही शेती आहे आम्हाला काही नाही म्हणा.
बँक वगैरे असं शेती?
बँकेचं का असेल साहेब कर्ज, बँकेचं थोडं बहुत असेल कर्ज, बँकेचं असेल, बँकेचं आपण कसं म्हणा.
आर्थिक व्यवस्था झालेलं आहे
हां,
बरं, आर्थिक परिस्थितीमुळे झालं असं वाटतं का?
आता काय ते जीवा दोघाला माहीत आणि चौघाला माहीत त्यात.
त्यांच्या.
पोलीस तपासातून समोर येईल.
हो हो.
ओके सर, काय घटना घडली? आपण व्हिजिट दिलेली आहे, प्राथमिक काय अंदाज आहे, कशामुळे एकाच कुटुंबाने आत्महत्या केली सर?
एक रमेश सोनबाजी लखे, हां, रमेश लखे सावंत हा एक त्यांची फॅमिली होता, ज्यामध्ये की नवरा बायको आहे आणि तसेच दोन त्यांचे ॲडल्ट सन होता, 20, 25, 30 असा वय आहे दोन्हीच्या.
होणार.
तो असा 4 फॅमिली मेंबर्स, ज्यामध्ये पेरेंट्स 2 आणि 2 मुलगा त्यांचे, असा इथे डेड बॉडी सापडलेली आहे. जे घर आहे त्यामध्ये आई वडीलच्या आणि तसेच रेल्वे ट्रॅकवर त्यांचे दोन्ही मुलगाच्या बॉडी आज सापडलेला आहे. त्यामध्ये प्रथम दृष्टी असा दिसतो, मी घरी पण व्हिजिट केला, आमचे सर्व ऑफिसर, फॉरेन्सिक, डॉग स्क्वॉड आणि आसपास विचारल्यानंतर असा दिसतो एक प्रथमदृष्ट्या की थोडंफार आर्थिक परिस्थिती जास्त चांगली नाही. मातीचं घर आहे आणि खूप जास्त 25 × 50 इतके छोटासा एक घर आहे आणि काही शेती आहे पण करणेवाला थोडासा त्यामध्ये जास्त नाही. तसेच जे वडील होता, वडील जवळपास 25-30 वर्षपासून त्यांच्या आजारी पण आहे. हार्टच्या बायपास सर्जरी जवळपास 30 वर्षपासून, 30 वर्ष पूर्वीच झाला होता आणि काही महिनेपूर्वीसुद्धा काबदे हॉस्पिटल असं सांगत आहे लोक, तिथे पण ॲडमिट होता. तो एकंदरीत फिजिकल आणि फायनान्शियल सिच्युएशन खूप चांगला नव्हता. हा एक पार्श्वभूमी दिसतो. पण आज काय झालेलं आहे ते पोस्टमॉर्टम आणि आमचे अजून तपासमध्ये थोडा जास्त क्लिअरिटी येईल, पण आम्ही ॲक्सिडेंटल डेथ दाखल करून आणि जे काही त्यांच्यावर तपासमध्ये येईल तर समोर येईल.
Okay sir, Hindi.